रत्नागिरी बुलंद गणराया आज या वर्षी सालाबाद प्रमाणे तुझा आगमन झालेला आहे तर तुझं स्वागत हाय रे महाराजा देवा महाराजा सालाबाद प्रमाण तू आलेला आहे संपूर्ण हा गणरायाचा उत्सव थाटामडाचा अख्ख्या कोकणात साजरा होतोय चाकरमान्यांपासून इकडनं तिकडं काम धंदे करणारे आपलं लहान सहान छोट व्यवसायवाल सगळं तुझ्या समारंभासाठी तुझ्या नाचगाण्यासाठी सगळं आयता हजर झालेलं आहे तर काय काय खास खलगेत नाही तुला माहिती आहे आज गेले कित्येक वर्ष आपला जो मुंबई गोवा जो रोड आहे तो आज अनेक वर्ष चौदा वर्ष पंधरा वर्ष तसाच पडून आहे तरी आमचं सगळं चाकरमानी काही करून केवढे संकट येऊ द्या अगदी प्रवासात संकट आलं ट्रेन मध्ये संकट आलं तरी तुझी सेवा करण्यासाठी येत आहेत तर देवा महाराजा मला काय फोटो सारख्या बद्दल बोलायचं नाही पण त्याला चांगली बुद्धी देऊन आमचा हा हायवे चांगल्या पद्धतीचा पण ह्या सगळ्या वरच्या लोकांना सूट चांगली सद्बुद्धी देऊन त्यांची विचारसरणी चांगली होऊन त्यांना सुबुद्धी दे आणि पुढच्या वर्षी तरी आम्ही सगळे जे साखरमणी येणार आहोत तर खास करण्यात येण्यापेक्षा चांगल्या सरळ मार्गाने येऊ दे र महाराजा राजा ही सगळी कृपा तुझी आहे म्हणून आज कोकणावर कुठलाही संकट आजपर्यंत आलेलं नाही आहे आपला शेतकरी इकडं काम धंदा करतोय इतका पाऊस पाणी वागतोय लागतोय तरी पण ह्या कोकणामध्ये आजपर्यंत कोणाला बाधा नाही आहे तुझी कृपा दृष्टी राहून दे महाराजा देव कळकळची विनंती करतोय सगळ्या राजकारणा सगळ्या सरकारना हा जुळून विनंती आम्ही करून झालेली आहे आज तुझ्याकडं आम्ही घराने घालतोय आमचा कोकणचा रस्ता जो मुंबई आणि गोवा मार्ग हायवे जो आहे तो व्यवस्थित होऊ दे आणि सगळ्यांना व्यवस्थित प्रवास करू दे महाराजा